राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. तुमचा दाभोळकर होणार अशी धमकी ट्विटद्वारे शरद पवार यांना दिली गेली आहे. या प्रकरणावरून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चांगलीच आक्रमक झाली असून या प्रकरणाचे पडसाद राज्याच्या राजकीय वर्तुळात उमटू लागले आहेत. शरद पवार यांना धमकी देण्याचे ट्विट करणारा मास्टरमाइंड सौरभ पिंपळकरचे अमरावती कनेक्शन असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे सौरभ पिंपळकरला त्वरित अटक करण्यात यावी या मागणीसाठी अमरावती शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्त्यांनी शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. निवेदनात सांगण्यात आले की राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांना ट्विटद्वारे जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. सदर बाब ही निंदनीय व निषेधार्ह आहे. धमकी देणारा सौरभ पिंपळकर हा अमरावतीचा असून भाजपा युवा मोर्चाचा कार्यकर्ता आहे. शहरातील बहुचर्चित कॉपी प्रकरणातही तो लिप्त होता, मात्र त्याच्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई झालेली नाही. भाजपा तसेच स्थानिक भाजपाचे लोकप्रतिनिधी सौरभ पिंपळकरला अभय देत असल्याने शरद पवारांविरुद्ध जाणीवपूर्वक ट्विट करून केलेले आहे. त्यामुळे त्याच्यावर पोलिसांनी ठोस कारवाई करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आलेली आहे. तसेच कारवाई न झाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उग्र रूप दाखवणार असून राष्ट्रवादी स्टाईलने सौरभ पिंपळकरचा समाचार घेऊ असा इशारा शहराध्यक्ष प्रशांत डवरे यांनी दिलेला आहे. यावेळी ॲडव्होकेट किशोर शेळके, अविनाश मार्डीकर, प्रमोद महल्ले, नितेश शर्मा, प्रशांत महल्ले, ॲडव्होकेट सुनील बोळे, ऋतुराज राऊत, किशोर भुयार, वाहिद खान, आनंद मिश्रा, प्राध्यापक अजय बोंडे, बंडू निंभोरकर, दिलीप कडू, अमोल देशमुख, प्रशांत पेठे, संजय मळणकर, प्राध्यापक राजा मोरे, किशोर देशमुख, आकाश हिवसे, सुनील रायते, सचिन बुंदेले, जितेंद्र खंडारे, राजेंद्र वानखडे, पप्पू खत्री, अमित जामठीकर, सचिन बुंदेले, सचिन दळवी, सचिन खंडारे, मनीष पाटील, जयेश सोनोने, प्रमोद धनादे, रोशन शेनोडे आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही, पवारसाहेब जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वोच्च नेते, आमचे दैवत, हे त्यांच्याबद्दल जे फेसबुक पोस्टवर आक्षेपार्ह लिखाण केलं गेलं, त्यांचं दाभोळकर करू असं सुद्धा लिखाण केलं गेलं आणि त्यांच्याबद्दल विकृत जे लिहिलं गेलं गेल्या काही दिवसापासून हे सातत्यानं प्रकार वाढीस आहे. याचं कारण एवढंच आहे की हे करणाऱ्याच्या मागं कुठली तरी शक्ती काम करते आणि ही शक्ती सत्तेतली शक्ती आहे असं निदर्शनास आलं. काल परवाची जी घटना आहे, जे नाव समोर आलं, जे सौरभ पिंपळकर हा स्थानिक अमरावतीतला रहिवासी आहे आणि त्याच्या फेसबुक पोस्टवरून सुद्धा आक्षेपार्ह लिखाण केलं गेलं, त्याच्यावर त्वरित कारवाई करावं अशी आमची मागणी आहे. आज त्याकरिता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अमरावती शहराच्या वतीनं माननीय आयुक्त अमरावती पोलीस आयुक्त यांना भेटलो. त्यांना आम्ही आमचं निवेदन सादर केलं की त्यांना आणि आम्ही सांगितलं आहे की आपण त्वरित त्याच्यावर कारवाई करावी. जर त्याच्यावर कारवाई केली नाही तर आम्ही त्याचा स्वतः बंदोबस्त करू, एवढ्यासाठी राष्ट्रवादी सक्षम आहे. परंतु समाजात तेढ निर्माण होऊ नये, शहराचं वातावरण बिघडू नये यासाठी आम्ही नेहमीच सामाजिक कार्यकर्ते म्हणून नेहमीच प्रयत्नशील राहिलेलो आहे, परंतु अशी घटना नेहमीच वाढत आहे आणि आमच्या नेत्याबद्दल, आमचं जे दैवत आहे यांच्याबद्दल जर असं वागत असेल तर आम्ही ठेचून काढायला कुठेही मागं पुढं पाहत नाही. आम्ही आता निवेदन देताना माननीय पोलीस आयुक्तांनी सांगितलं की याच्याबद्दलचे प्रूफ द्या. पोलीस आयुक्तांना प्रूफ काय द्यावं लागेल? त्यांचा सायबर सेल सक्रिय आहे, त्यांनी स्वतः जेव्हा नाव दिलं, सर्व दिलं आहे, मीडियावर चालू आहे, त्यांनी कारवाई करायला पाहिजे होती. पण कुठल्या तरी दबावात पोलीससुद्धा आहे, प्रशासनसुद्धा, असा माझा आरोप आहे. कारण की या जिल्ह्याचे पालकमंत्री गृहमंत्री आहेत, त्यांनी याच्यावर त्वरित कारवाई करायला पाहिजे होती. परंतु माननीय CP साहेबांचं जे वक्तव्य आता मी ऐकलं ते सुद्धा क्लेशदायक आहे की याच्याबद्दल जे प्रूफ मागतायत, प्रूफ एवढा मोठा सायबर सेल आमच्याकडे आहे का? आमच्याकडे जेव्हा निदर्शनास आलं तेव्हा आम्ही रिपोर्ट देतो आहे, तुमच्याकडे सेल आहे, त्या सायबर सेलच्या मार्फत आपण त्याची त्वरित चौकशी करून त्याला अटक केली पाहिजे होती आतापर्यंत. अमरावतीला आमची मागणी आहे, अमरावतीतला असेल तर त्याला मी निश्चितच उडवेल, मी स्वतः काढून धुडकून मारू शकतो.
Vidarbha news bureau, Amravati.